सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी आज सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झाली असून काही मतदान केंद्रावर महिला पुरुष यांच्या लांबच लांब रांगा तर काही ठिकाणी तुरळक गर्दी दिसत आहे. मतदान केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या पूर्ण सावंतवाडी तालुक्यामध्ये सुमारे 400पेक्षा अधिक पोलीस, होमगार्ड्स, त्याचप्रमाणे अधिकचे SRPF जवान वगैरे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व ठिकाणी मतदान सुरळीत सुरू आहे. सर्वांनी निर्भयतेने, आश्वस्तेने मतदान करावे. कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता पोलीस दलाने पूर्णपणे घेतलेली आहे. सर्व ठिकाणी अधिकारी, अंमलदार, पेट्रोल देखील मोठ्या प्रमाणात चालू आहे.
जिल्हा परिषदेच्या 50 आणि पंचायत समितीच्या 100 जागांसाठी एकूण 780 मतदान केंद्र आहेत, तर एकूण 5,61,567 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यामध्ये पुरुष मतदार 3,01,993 आणि महिला मतदार 2,97,660 तर इतर एक. प्रत्येक मतदान केंद्रावर महिला पुरुष मतदार वेगवेगळ्या रांगा तसेच ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य देण्यात येत असून ज्येष्ठ अन्य मतदारांसाठी मतदान कक्षापर्यंत व्हीलचेअरचे वापर होताना दिसत आहे. सावंतवाडी तालुक्यातील कलबिस्ते येथील तेजश्री रमेश सावंत हिने जिल्हा परिषद पंचायत समिती मतदानाचा हक्क बजावला आणि त्यानंतर लग्न मंडपात जाण्यासाठी रवाना झाली. पंकज मडिये, janshakti, सिंधुदुर्ग.